नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे आई बाबांची झवाझवी बघताना माझ्या पुच्चीला लागली आग. तेव्हा मी 12वीला होते. एका शाळेत होते जेथे 12वीपर्यंत शिकण्याची सोय होती. त्यावेळी शाळेमधून यायला मला उशीर झाला. शाळा फक्त मुलींचीच होती, त्यामुळे त्यावेळी मुलांबरोबर फिरताना पाहिले असे दृश्य फार कमी दिसायचे. आपण बरे आणि आपले काम बरे ही त्यावेळीची परिस्थिती होती. डोकं खाली करून आणि डोळे रस्त्याकडे ठेवून जाण्याचे दिवस होते ते. घर ते आणि शाळा आणि शाळा ते घर. बाकी कुठे जायचे नाही. कुणा अनोळखी व्यक्तीबरोबर बोलायचे नाही. घरी पाहुणे आल्यास जास्त बडबड करायची नाही. थोडंसंच बोलायचं असे घरचे कडक नियम होते. त्यावेळी टीव्ही हे प्रकरण जरा नवीनच होते. जास्त लोक रेडिओ ऐकायचे आणि त्याच्यातच समाधान मानायचे. त्यावेळी आम्ही नुकतेच पुण्यात स्थायिक झालो होतो. घरची परिस्थिती आम आदमीप्रमाणेच. महिन्याला तोच तो नॉर्मल पगार, त्याच्यातच महिना चालवायचा. सगळ्यांना ॲडजस्ट करून घ्यायचे दिवस होते. आत्तासारखे एक बंगला एक मोटर असे नव्हते. आणि त्यावेळी मला भाऊसुद्धा नव्हता. त्यावेळीची ही गोष्ट. त्यावेळी 7च्या आत घरात हीच पद्धत होती. त्यामुळे 7 नंतर येणारी मुलगी, बाई कोणाशी लफडे तर नाही ना, अशा नजरेने लोक तिला बघायचे. खरं तर मला त्यावेळी यायला उशीर म्हणजे 6:45 वाजले. घरी बाबा अजून आले नव्हते. आई माझी वाटच पाहत होती. आल्या आल्या, कुठे होतीस गं इतका उशीर? हो गं, काय करणार, क्लास थोडा जास्त वेळ चालला. उद्यापासून येईन मी वेळेवर. हे खरे उत्तर देऊन सुद्धा आई मला शंकेच्या नजरेने बघायला लागली. आई, मी थोडा वेळ झोपते, आज खूपच दमले. का का गं, तब्येत बरी नाही आहे का? चल हातपाय धुवून घे, खायला करते काहीतरी, खा मग झोप. नको ना आई, काल बऱ्याच वेळ अभ्यास चालला होता, तासात उठते मी. त्यावेळी खऱ्या अर्थी अभ्यास एक अभ्यासच होता. अभ्यास झाल्यास जेवण असे कडक नियम होते. ठीक आहे झोप, हे आल्यावर उठवते तुला. मला किती वेळ झोप लागली माहिती नाही, पण मी उठले तेव्हा 9:15 वाजले होते. गावांना येऊन तास झाला होता आणि दोघे जमिनीवर बसून रेडिओ ऐकत होते. बहुतेक जेवणाला वेळ होता किंवा दोघांचे जेवण झाले होते. आमच्याकडे तीनच खोल्या होत्या. एक हॉल, दुसरे स्वयंपाकघर आणि तिसरी एकच मोठी खोली. त्या खोलीतच आम्ही तिघे झोपत असू. जोरजोरात ओरडण्याचा आवाज ऐकून मला काहीतरी झाले आहे ह्याची चाहूल लागली. त्यावेळी आईवडिलांचा खूप वचक होता. आमच्या खोलीला दारवाजा एक पडदा होता. म्हटले तर एक फळी दाराच्या आकाराचे, बाहेरून आत कोणी एकदम पाहू नये याकरिता. आतासारखे एकदम कोणी आईवडिलांसमोर जात नसू. आधी ते दोघे काय करताय याचा आढावा घेऊ मगच आत असू. मी उठले तेव्हा शाळेसारख्या ड्रेसमध्येच. आत्ताच्या गाऊनसारखा दिसणारा ड्रेस घरीच आईने शिवला होता त्याच्या जुन्या साड्यांचा.
त्याही वेळी निकरातली वा ह्याला खूप महत्त्वाचे मानले जायचे. काहीही झाले तरी चालेल पण ह्या दोन गोष्टी अंगात कायम घालायच्याच. मग तो उन्हाळा असो, पावसाळा असो वा थंडी असो, ह्या दोन गोष्टी अंगात पाहिजे असा नियम आमच्या घराचा होता. तर दरवाजाकडे दोघांची तोंडे होती. म्हणजे जरी साईडला दारातून हॉलमध्ये पाहिल्यास सहजासहजी आपल्याला कोणी पाहतंय याची जरासुद्धा कल्पना येत नसे. माझ्या म्हणजे जनरल खोलीतून मला दोघे आरामात वसलेले आणि रेडिओच्या गाण्यांचा आस्वाद घेत एकमेकांना हसत हसत टाळ्या मारण्याचा उद्योग चालू होता. मी तर त्यांच्या दृष्टीने अजून झोपलेलीच होते. त्यामुळे ते दोघे तसे बेफिकीरच होते. आत्ता जावे का जरा वेळाने जावे? याच विचारात असताना, अहो सोडा ना, काय करताय? घरी नेहा आहे म्हटलं. मग असू दे, झोपली तर आहे ना? वास तिच्या करता आता एक भाऊ पाहिजे म्हणतो मी. इश्श, काहीतरीच काय. चला, सोडा मला, सोडा म्हणते ना मी. आई आपला पदर बाबांच्या हातातून सोडवत म्हणाली. अगं असं काय करतेस? लेक सासरी जाईलच ना कधीतरी, तेव्हा तरी म्हातारपणाची काठी म्हणून मुलगा पाहिजे ना. अहो हो, पण आत्ता आत्ता कुठे? जरा नेहा वयात येतेय, थोडी मोठी झाल्यावर बघू. अगं असं काय करतेस? ये ना, तू आहेस ना माझी लाडाची, मग ये जवळ, अशी दूर का बघतेस? जग ऐक तरी काय मस्त गाणे लागले आहे. त्यावेळी प्रणयाचे गाणे म्हणून आली हसत पहिली रात उजळत प्राणांची फुलवात हे होते. आणि हे गाणे नेमके त्यांच्या प्रणयाच्या वेळीच लागले होते. इश्श बाई, काय तुम्ही तरी. बंद करा ना रेडिओ. काय गं आपली गत हसतच आली होती ना? बाबा खळखळून हसत म्हणाले. चला चावट कुठले, मला जाऊ दे जरा, खूप कामं पडली आहेत, उरकून घेते. अगं थांब गं, काम काय होणारच गं. जग आपलंसुद्धा काम करू या म्हणतो. नको नको ना, सोडा मला, नेहा कधीही उठेल. तिने पाहिल्यावर नुसती आफत उडायची. थांब, मी पाहून येतो. उठली असेल तर नंतर कधीतरी करूया. बाबा खोलीत येणार असं ऐकल्यावरच मी खाली पांघरूण घालून केलेल्या गादीवर मगाशी झोपल्यासारखी पडले. मला जर आता कुणी पाहिले असते तर अजून नेहा झोपलीच आहे असेच वाटले असते निदान. निदान मला तरी ह्या वेळी असे पडण्यात ठीक वाटले. नेहा 3, 5, 1. नेहा चल उठ, जेवण करून मग झोप, चल उठ आता अशी वात्रांची हाक ऐकल्यावरसुद्धा मी काही हालचाल न करता डोळे मिटून पडून राहिले. अशी एक दोनदा हाक मारल्यावरसुद्धा मी उठेना म्हणून बाबांनी माझा नाद सोडून मगासारखे दरवाजाफळी लावून परत हॉलमध्ये गेल्याची चाहूल लागली. आता सर्व ठीक आहे असे वाटून मी परत दरवाजाजवळ गेले. बाबा आईच्या कानात काहीतरी सांगत होते. काय ते नाही माहिती, पण ते ऐकून आई जोरजोरात हसत होती. त्यावरून बाबांनी आईला काहीतरी चावट किस्सा सांगितलेला असावा असा अंदाज होता. दरवाजाला कान आणि हॉलकडे डोळे ठेवून मी बघू लागले आणि थोडीफार खुसफुस ऐकू आली. माझा स्टोव्ह भरला बघ. असं उपयोगच नाही. स्टोव्ह रिकामा करण्यातच तंत्र चांगली आहे. काहीतरीच काय. चला सोडा मला. तुमचा स्टोव्ह नंतर रिकामा करते. आधी सांगा, नेहा झोपली आहे ना? इतक्यात तर उठायची नाही ना? तशी ती दमली होती शाळेतून आल्यावर. तेव्हाच मला तुमचा स्टोव्ह रिकामा करावा लागणार याचा अंदाज आला होता. तुमचा स्टोव्हच्या जवळ जायचे म्हणजे भाजायची भीती जास्त. नाही गं. माझ्या स्टोव्हमध्ये पांढरं रॉकेल आहे. ते तुझ्या पिंपात घालून तुला थंडच करेल. इथे भाजायची नाही, पण रॉकेलने भिजायची भीती आहे मला. न समजलेले अशा प्रकारचे डबल मिनिंग संवाद दोघांत चालू होते. कधीतरी मैत्रिणीच्या तोंडून काहीबाही ऐकले तेवढेच. तेव्हा तर असले बोलणे म्हणजे महापापच होते म्हणायचे. निदान मुलांसमोर तरी. तुमचे रॉकेल पिऊनसुद्धा बरेच दिवस झाले. माझं पिंपही आता काठोकाठ भरलं आहे. काल मी ते तुम्हाला सांगणारच होते, पण नेहा असल्याने मला जास्त काही बोलता आले नाही. अगं मग रॉकेल पूर्ण भरले आहे तरी आणून ठेवायला हवं असं तरी सांगायचं ना. मी समजलो असतो. कधी सांगणार? नेहा सतत खोलीत, तुम्ही आपल्या कामात. जर समजा वेळ मिळालाच तर काही ना काही निघतच होतं. आता तरी रॉकेल मिळणार का? हो हो, का नाही. आधी अशी जवळ तर ये. बाबांनी बसल्या जागी आईला मिठी मारून तिच्या पाठीवरून हात फिरवू लागले. मला हे सर्व नवीनच होतं. पण माझ्या हृदयाचे ठोके जोरजोराने होऊ लागले. आपण हे पाहतोय ते चूक का बरोबर हे सुद्धा त्यावेळी कळत नव्हते. घसा सुकल्यासारखा झाला होता आणि पायात काही त्राण नावाची गोष्ट जगसुद्धा राहिली नव्हती. पाय जर लटपटल्यासारखे झाले होते तरी माझी नजर त्या दोघांवरून हटत नव्हती. आता बास, जे झालं ते झाले, झोपूया आता, असा विचार मनात येऊनसुद्धा माझे पाय त्या जागेवरून निघता निघत नव्हते. तेवढ्यात बाबांनी उठून रेडिओचा आवाज थोडा मोठा केला, निदान शेजाऱ्याला ऐकू जाऊ नये म्हणून. त्याच्यामुळे मलासुद्धा त्या दोघांचे बोलणे ऐकू येत नव्हते, पण मुक्या चित्रपटासारखे फक्त दृश्य दिसत होते मला. माझ्या जांघेत काहीतरी ओले लागले म्हणून गाऊन टाईप सलवारवरूनच काय ते बघू लागली. त्यावेळी मला पहिल्यांदाच भीती वाटली. खास करून आईची. वाटले आता मला थोपटणार. गधडे, एवढी घोडी झालीस तरी पांघरुणात लघवी करतेस? पोटात एरंडेल तेल घे, नाहीतर ह्यांना सांगून वैद्याकडे जाऊन ये. काय वाट पोरगी म्हणायची ही? अगं जंत झाले तुझ्या पोटात, काही कळते का?
काय गं ढोंबे. काही क्षण मला आईचा असाच आवाज ऐकल्याचा भास झाला म्हणून मी परत हॉलमध्ये बघायला लागले तर आई आणि बाबा मस्त रंगात आले होते. बाबांनी आईचा पदर काढला होता आणि तिच्या स्तनांवरून हात फिरवत फिरवत हळूच दाबत होते. आईसुद्धा डोळे बंद करून वर छताकडे बघत होती. आई बाबांच्या केसांवरून हात फिरवत आपल्याला आवडतंय असं सांगत होती. आईच्या तोंडातून एस एस असे आवाज निघत होते. जरा वेगळेपण म्हणून बाबांनी आपले मधले बोट आईच्या ओठांवरून फिरवत आत तोंडात घातले होते. हे पाहून मला जोरात लघवी आल्यासारखे वाटू लागले. आता आपले काही खरे नाही. मला लघवी झाली तरी बाहेरून बघितल्यास काहीच झाले नाही असे वाटत होते. पण माझी निकर मात्र ओलीचिंब झाली होती. त्यावेळी गुप्तांगाला स्पर्श करणे म्हणजे वाईटच मानत होते. तरी कधी आंघोळीला बसल्यावर वगैरे चुकून हात वगैरे लावत असे. त्यावेळी वेगळीच पण गंमत वाटत होती. त्यावेळी आम्ही तांदळाच्या वंशातले पाणी तापवत असू. त्यातून येणारी राख, नारळाच्या शेंड्या जास्तकरून तीच साबण म्हणून वापरायला कुठलाच कमीपणा वाटत नव्हता. एव्हाना तोच त्यावेळी साबण समजला जात असे. ती लावताना वगैरे बरे वाटायचं. माझी थोडी खरखर, थोडक्यात काखेसारखी खडबडीत योनी, चीर असलेली आणि थोडा तांबूस रंग आणि थोडा ग्रेइश कलर असल्याची माझी योनी दिसत होती. माझे वय जरा कोवळेच असल्याने त्यावर अगदी बारीक लवसुद्धा होती. तेव्हा मुलींना केस उगवायला सुरुवात झाली की शाळा बंद होत असे आणि घरीच बसून घरचे काम, घरचा स्वयंपाक वगैरे शिकवावे लागत होते. पण मी तरी थोडी नशीबवान होते, कारण माझी शाळा अजून तरी बंद झाली नव्हती. माझ्या स्तनांची वाढ अजून व्हायची होती. पण तरी अर्ध्या नारळाच्या वाटीसारखे दिसणारे माझे स्तन तेव्हा खूप जास्त वाढीचे मानले जायचे. तेही त्यावेळी मुली वयात आल्याचे लक्षण म्हणून असायचे. साधारण अशी मुलगी पाहिल्यावर घरातले वडीलधारे म्हणायचे, कळलं का, आली वर का आपले मुलगी वयात, आता छानसा मुलगा बघून हात पिवळे करून टाकू काय? असो. तर गुप्तांगाला हात लावताना कुणी पाहिलेच तर हाताला चटके मिळत होते. बाथरूम, संडास तर कॉमनच, पण तेही चाळीचे. दरवाजा असा नाही तरी बाई माणसाला लाज म्हणून कडी असलेली असा होता. पहाटे. तरीही आजच्यासारखी टारगट मुले काही ना काही कारणाने बाथरूमच्या जवळ यायचा प्रयत्न करायची नाही. म्हणायला दोन संडास आणि दोन बाथरूम होते. दोघांच्या एका साईडला भिंतीची जाळी असलेली अशी फरशी टाईप होती. तीही भिंतीच्या साईडला असल्याने फारसे लक्ष नसायचे. थोडा पत्रा टाईप होता त्याला लावलेला. मागून टारगर मुले येऊन बघायची. त्यातून जेवढे दिसेल तेवढे दिसेल या विचारातून पाहत असावे. साधारण 2-3 मिनिटांत आंघोळ उरकून आम्ही बायका बाहेर येत असू. कमरेला पदर आणि अंगात काचुळी घालून. बाईही बाबांच्या गालाच्या गालगुच्चा घेत कानाच्या पाळीला नखाने टोचत होती. बाबासुद्धा या तिच्या प्रकरणाचा आनंद म्हणून डोळे मिटले होते. त्यावेळी टीव्ही नसल्याने साधारण 10 साडेदहाला सर्व सामसूम होत असे. अशा वेळीच असे सर्व करावे लागत असे. त्या वेळी वीज नसायचीच. पण तेलाचे दिवे होते. त्यात जे दिसायचे तेच आणि तेवढेच. बाबांनी आईचा डावा स्तन धरत उजव्या स्तनाला चिमटे काढण्याचा वेगळाच प्रकार सुरू केला. नंतर बाबांनी पाठीमागे हात घालून चोळीची गाठ सोडली तेव्हा आताच्या साऊथच्या सुपरहॉट असणाऱ्या गोपिकानावसारखेच दिसणारे पण उठावदार स्तन बाहेर कोंदलेला पक्षी जसा बाहेर पडतो त्याप्रमाणे बाहेर पडले. मग हळूहळू तिच्या त्या स्तनांना दाबत, तिच्या बोंबड्या दाबत दुसऱ्या स्तनांचेही तसे करणे चालू केले. तेव्हा माझ्या चड्डीत माझ्या नकळत माझा हात गेला आणि नकळतच माझे पाणी सोडू लागलेल्या योनीवरून कुरवाळण्याचे काम मी करू लागले. तेव्हा बुळबुळीत म्हणजे साधारण शेंबड्यासारखे माझ्या हाताला लागले. अजूनही मी मनातून फार घाबरलेले होते. माझ्या शूचा रंगही आता थोडा बदलला होता. पण शू होताना मला अजून आत बोटं घालावीत असे वाटू लागले. खासकरून तेव्हा जेव्हा माझं बोट माझ्या नाजूक दाण्याला स्पर्श करत होतं. पण आत जाताना आत काही अडखळल्यासारखं होत चिवट चिवट भिंतीसारखं त्याला बोट लागताच थोडे दुखावल्यासारखे व्हायचे. पण बोटांना बारीक छिद्र लागत होते आणि आणखी आत दाबल्यास अजून दुखायचे. आईला हे सांगावे का याचा प्रश्नही मला त्या वेळी पडला होता. माझा सुद्धा वर आला होता त्यावेळी. आता मी पडणार असे वाटत होते. आई आता मस्तीत आल्यासारखी बाबांचा खानिदा बनियन काढण्याचा प्रयत्न करत होती. पण तो बाबांच्या घामामुळे अंगाला चिटकला होता आणि निघत नव्हता. मग आईने बाबांच्या पायजमाच्या नाडीला हात घालून नाडीची गाठ सोडवण्याचा प्रयत्न करू लागली आणि त्यात ती सफलही झाली. आता आजच्यासारखे इलॅस्टिकचे निकर्स नव्हते. आतून उघडेच होते. मग बाबांनी पुढाकार घेऊन त्यांचा तो बनियान स्वतः काढला. आता बाबा संपूर्ण उघडे होते. मीही पहिल्यांदाच बाबांना उघडे पाहिले होते. मग बाबांनी आईचा उरलेला ब्लाऊज काढून टाकला. आई आता साडीत होती. तेव्हा नुकतीच आतासारखी 5 मीटर साडी होती. धोतरासारखी. तिचे जे साडी फेरतानाचे पाहून मला मजा आणि भीती दोन्ही वाटत होते. मजा म्हणजे असे मी पहिल्यांदाच बघत होते आणि भीती याकरिता की समजा जर बाबा आले तर मला ते रंगेहात पकडू शकले असते म्हणून. माझे निकर आता पूर्ण ओलेचिंब होऊन अस्वस्थ होऊ लागले होते आणि माझ्या बोटांचा वेग आपसूकच वाढला होता. योनीच्या उभ्या चिरे वस्ती घासण्याचा माझ्या स्तनांचा आकारही एकदम वाढल्यासारखा वाटू लागला. माझे निप्पल्स कडक झाले होते आणि अरोलाचा एरिया खूपच सेन्सिटिव्ह झाला होता. मला माझ्या मांड्यांवरून पाण्याचे जणू ओघळ ओघळल्यासारखे जाणवू लागले. मी खूपच तापले होते. माझी जीभसुद्धा कोरडी झाली होती. हवेत रात्रीचा गारवा थोड्या प्रमाणात जाणवत होता तरी मला मात्र घाम फुटला होता. तो घाम माझ्या रुमणातसुद्धा जाणवत होता. मला माझ्या नुकत्याच वाढू लागलेल्या केसांचीही लाज वाटू लागली होती. मी ते केस आंघोळीच्या वेळेस आरामात धुवत होते. अर्थात ते सर्व चाळीतल्या टार्गेट मुलांनी पाहिले नसेल असेल ते नाही माहिती. मला आता तिथे धड उभेसुद्धा राहता येत नव्हते आणि बसावेसेसुद्धा वाटत नव्हते. अशी वेगळीच परिस्थिती होती ती. त्यावेळी परकर हा प्रकारसुद्धा नवीन होता. तो आईने बरोबर बेंबीच्या समोर घातला होता. त्यावेळी बाबांचा काय तो मला नंतर समजले, पण त्याला लव म्हणतात असे कळले. तो ताठ झालेला होता. त्याच्याखाली असलेल्या गोट्यासुद्धा लहान झाल्या होत्या. त्याच्यावर असलेली सुपारीसारखी पण तांबूस कलरची सुपारी ताठ झाली होती. कारण जेवढा प्रकाश होता त्याच्यात जे दिसले वरून तरी बहुतेक तांबूस. बाबा आईच्या स्तनाला चावत होते. मध्येच बोंड्या तोंडात घेऊन अम अम असे आवाज करत होते. मला आता राहावेना. मी अंगातला गाऊन वजा शाळेतला ड्रेस काढून टाकला. आता आईची बाबांच्या सामानाला हातात घेऊन हाताने वर खाली करत होती. मांड्यांपासून वर वर येत बाबांचा हात आईच्या जांघांपर्यंत आला. मग आईने बाबांच्या गोट्या घेऊन त्यांना कुरवाळायला सुरुवात केली. इकडे माझी अवस्थाही आता बेकाबू गाडीसारखी झाली होती. माझ्या अंगात आता फक्त ब्रा व निकर होती व तीही घामामुळे आणि उत्तेजनाच्या पाण्यामुळे माझ्या अंगाला घट्ट चिटकली होती. मी आता खाली बसून दरवाजाला असलेल्या अर्ध्या इंचाच्या भोकातून बघू लागले. ती आईच्या हातातील बांगड्यांची कणकण ऐकायला आली. दोघांचे उन्मादक आवाज ऐकायलासुद्धा मजा येत होती. मग मात्रांनी बाबांनी आईचा परकर काढून टाकला आणि आता आईसुद्धा ब्रा व निकरवर होती. तिचा तो अर्धवट उघडलेला ब्रा पाहून मला कसंतरीच झालं. पण तिच्या त्या निकरवरून बाबांचे हात एखाद्या जादुई छडीसारखे फिरत होते आणि आता आईचे हात बाबांच्या छातीच्या बोंडाला ओढत होते. त्यामुळे त्यांचे ते छातीवरचे केससुद्धा ओढले जात असावेत. बाबा आता हळू हळू असं म्हणत असतानाच आईने बाबांच्या नाकाला आणि कानाला हळूहळू चावा घ्यायला सुरुवात केली. आत्ताच्या मूड्स कंडोमच्या ॲडप्रमाणे. मग बाबांनी आईच्या हातातल्या बांगड्या मला जाग येऊ नये म्हणून मुद्दाम काढून ठेवल्या. मला तिच्या बांगड्या काढण्याबद्दल नवल वाटले आणि त्यावेळी हेही कळले नाही की आईने बांगड्या का काढल्या. त्या प्रकाशात आई खूप छान दिसत होती. बाबासुद्धा आता फक्त बनियानवर होते. तोही काढायला बाबांनी वेळ घालवला नाही. आता आई आणि बाबा ह्यांच्यामध्ये कामयुद्ध सुरू झाले होते. मग बाबांनी आईला पाठीवर झोपवले व तिच्या छातीवर बसून काहीतरी करू लागले. माझ्याकडे बाबांची पाठ असल्याने मला ते काय करतायत ते दिसत नव्हते. पण बाबांच्या कमरेवर ते कुल्ले मागे पुढे करत असावेत असा माझा अंदाज होता. तसं केल्याने काय होते, कुणाला जास्त मजा येते हेही नाही माहिती. पण नक्की आली तर मजाच येणार हेही त्यांच्या वागण्या बोलण्यावरून वाटले. मग मी माझ्या कोवळ्या योनीच्या पाकळ्यांना चिमटीत धरून वर खाली करण्याचा खेळ सुरू केला. त्यांच्यात जास्त शू व्हायला लागली असं वाटू लागलं. माझी छातीही हे सर्व सहन करत होती. अंगात त्राण नसून असून नसल्यासारखा डोळे एकटक पाहून डोळ्यांच्या कडांना पाणी आले होते आणि माझ्या मांड्या योनिरसाने माखल्या होत्या. नेमका त्यावेळी वाऱ्याचा एक हलकासा झोन कुठूनतरी आला आणि त्यातल्या एका कंदिलातील वात विझली. मला आता आणखीनच कमी दिसू लागले. खोलीत जेमतेम अजून दोन तीन कंदील असावेत. मी आता आईच्या मांड्यांकडे निरखून पाहू लागले.
आईच्या मांड्यांवर भरपूर केस होते. तसेच तिच्या योनीवरही. तिथे तिच्या योनीच्या पाण्यामुळे झालेले ओले केस कंदिलाच्या प्रकाशात खूपच वेगळे पण मादक दिसत होते. बाबांना होती तशी लांब पण उभी जागा आईच्या मांड्यांच्या मध्ये नव्हती. तिथे माझ्यासारखीच सपाट जागा होती. त्याच्यावरून आईसुद्धा माझ्यासारखीच आहे, तिलाही तशी जागा नाही हे पाहून मला आनंदच झाला. कारण मला वाटायचं मी एकटीच आहे आहे बसून लघवी करते कायम. मी अजून लहान असताना मला आई चाळीतल्या बाथरूममध्ये घेऊन गेल्यावर माझ्याबरोबर आईही तशीच बसायची. पण ती का बसते? आता याचे कारण मला समजले होते. मी परत त्या दोघांकडे पाहू लागले. आता आईचे हात मागून बाबांच्या कुल्ल्यांवर जोरजोरात दाबत होते. तिची दावलेली नखेसुद्धा त्या प्रकाशात मादक दिसत होती. दिसणारच ना, आईसुद्धा बाबांचं शरीर करता तहानलेली होती. तिलाही भावना असणार हे सर्व मला आत्ता कळतंय. पण तेव्हा ती त्या वेळचा मोठ्यांचा खेळ असंच मला वाटत होतं आणि हा खेळ खेळण्यातच मजा येते हा समज मी त्यावेळी करून घेतला होता. मग बाबा आईच्या छातीवरून उठून आईच्या मांड्यांमध्ये बसले व तिथे बसून वाकून आईची छाती तोंडात घेऊन चोखू लागले. मग एखाद्या लहान बाळाच्या डोक्यावरून जसा हात फिरवतात तसा आई बाबांच्या डोक्यांवरून फिरवू लागले. मगासारखे कान ओढणेसुद्धा सुरू होते. बाबांच्या गोट्या आईच्या मांडीवरून फिरत होत्या. मग बहुतेक बाबांनी आईच्या बिंबीत जीभ घातली असावी. आईनं माझा अधिकच आवळून घेतला. बाबा जास्त वेळ थांबले नाही. ते एकदम आईच्या सपाट जागी आले, म्हणजे आईच्या योनीभोवती आले आणि तिथे जीभ लावून आत्ताच्या लॉलीपॉपसारखे हलकंसं धरून ओढून चोखू लागले. आता आई योनीला त्याच्या तोंडात देण्याचा म्हणजे एका हाताने बाबांचे डोके धरून स्वतःच्या योनी पुढे करण्याचा वेगळा प्रयत्न करू लागली. आता मात्र माझ्या हृदयाची गती अधिकच वेगात होऊ लागली. मला त्या दोघांचा प्रणय पाहावासा वाटत असला तरी माझं शरीर त्याकरता राजी नव्हतं. त्यावेळी बाबांना काय वाटेल कोणास ठाऊक, पण बाबांनी एकदा माझ्या दाराकडे पाहिलं. मी खोलीतला कंदील मावळला होता, त्यामुळे तसा अंधारच होता. पण तरीही का कोण जाणे बाबांनी मला पाहिले असे वाटत होते. म्हणून मी जरा परत पांघरुणात जाऊन मी झोपल्याचे नाटक केले. असाच काही वेळ गेला. दाराच्या पलीकडून सुद्धा आता आवाज येत नव्हता. तरी त्यांचे काय चालू आहे याची मला उत्सुकता लागली होती. अजून जरा वेळ गेल्यावर मी परत दाराकडे आले आणि दाराच्या फटीतून पाहू लागले. बाबांची पाठ दरवाजाकडे होती. आईच्या फक्त मांड्या दिसत होत्या. बाबांचे पूर्ण कुल्ले मला साफ साफ दिसत होते. बाबा आता डीपस्टिकच्या पोझिशनमध्ये होते. कल्ले आत आणि बाहेर होतानाच दिसत होते. असे आईचे आवाज येत होते. अहो करा ना लवकर, नेहा उठेल आता इतक्यात. तिला जर का असे दिसले तर? काही होत नाही, ती अजून झोपलेलीच आहे. मी स्वतः पाहून आलोय. ती तासाशिवाय तरी उठणार नाही. आता 10:30च वाजत आले. 11, 11:30पर्यंत उठेल तोपर्यंत काही काळजी नाही. पण तरी हो, नको ना आता, बास झाले. नेहा उठली नाही म्हणून काय झाले? तिला आता उठवायला पाहिजे. अगं कशाला, दमली असेल.
जरा पडू दे की. नाही हो, 7 वाजल्यापासून झोपलीय ती. आत्ता 10चे 11 वाजत आले. तिला उठवायला पाहिजे म्हणते मी. अगं मग थांब की, आपले झाले की उठवूयात. होत आले माझे. मग करा ना लवकर. मलाही असे पाय ठेवून दुखायला लागलेत. शिवाय बऱ्याच दिवसांनी घेतल्यामुळे थोडा त्रास पण होतो आहे. खरं तर पुन्हा कधीतरी करायला पाहिजे होतं. आत्तासारखे धाकधुकीत नको. पण का गं, झाले ना तुझे समाधान? मग तर काय, माझेही होत आले. थांब थोडा वेळ. इतका वेळ थांबली आहेस तर ठीक आहे. नंतर थोडा वेळ आई आणि बाबा असेच एकमेकांच्या अंगावर पडून होते. 10-15 मिनिटांनी बाबा उठले तेव्हा त्यांनी सर्व कंदील परत पहिल्यासारखे लावले होते आणि आईला म्हणत होते, राहू दे असेच, नेकर घालून साडी घाल, मग उठवूयात नेहाला. बाबांचा चेहरा आता दरवाजाकडे होता. त्यांचा लव आता खजुरासारखा बारीक आणि सुरकतलेला वाटत होता. संपूर्ण खोली कंदिलाच्या प्रकाशाने भरून गेली होती. त्यावेळी माझी अवस्था पकडलेल्या जनावरासारखी झाली होती. एकदम तुफान आणि एकदम शांत. मग आईने पटापट कपडे करून बाबांकडे पाहिले. बाबांचा बनियान घालून झाला होता आणि आता ते पैजाम्याच्या नाड्याला बसण्याचा प्रयत्न करत होते. तसेच 2-3 मिनिटे गेल्यावर शेवटी एकदाचा पायजमा बसला. आता मला लवकर परत अंथरुणात येऊन मगाशी झोपल्याचे नाटक चालू ठेवायचे होते आणि दोघे उठवायला आल्यावर मी जणू काही आत्ताच जागी झाले आहे असे दाखवायचे होते. मी परत लवकरात लवकर कपडे घालून पांघरुणात गेले. बाबा आईला सांगत होते, खरं तर आज आपल्या दोघांना काय झाले कुणास ठाऊक, पण जे झाले ते झाले. जर नेहाला भाऊ मिळाला तर तेवढेच बरं होईल ना? आईनेही त्या वाक्याला दुजोरा दिला. मी अजून पांघरुणात आत जागीच होते. मला माझ्या श्वासावर कंट्रोल करता येत नव्हते. तरीही जमेल तसं नॉर्मल श्वास घेण्याचा प्रयत्न करू लागले. ते दोघे आत आले आणि शोनी उठ आता, बघ रात्रीचे 11 वाजत आलेले, चला जेवून झोपा. शहाणी शहाणी गं माझी शोनी ते, असे म्हणत मला उठवले. दोघेही एकमेकांकडे चोरून पाहत गालातल्या गालात हसत म्हणत होते. पण त्यांना काय माहिती त्यांची शोनी जागी होती आणि त्यांचा तो खेळ पाहत होती. धन्यवाद मित्रांनो, चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा.